काय दुकान अगो काय दुकाय लागलो पिल्लूच काय दुखायला लागलं माझे शेवणूच पोतात दुखायलाय पोतात दुखायला मामा माशिष्ठी आम्हा इधर आलो

कश बघत महा कस शिवाश तुला स्कूल मध्ये काय काय शिकवलं जनगण मन शिकवलं वय आणि आणखी मॅडमने काय शिकवलं आजीने

इलेवन टू ट्वेंटी म्हणून दाखवती आणि ट्वेंटी टू ट्वेंटी वन टू थर्टी म्हणून दाखव बर आणखी बस किती वाजता आलते आज स्कूलची तुझी आठ वाजता आलते का आणि तू कुठल्या सीटला बसला पुढे बसला का एक नंबरला माग बसला पुढे बसलास का आणखी एन्जॉय केला असेल फ्रेंड सोबत सगळा अरे स्टडी टेबल काढू नको आणि आता स्टडी कधी करायचा संध्याकाळी कधी अंधार पडल्यावर करायचं आहे का लवकर करायचं आणि आता फ्रेश वगैरे व्हावं थोड घ्याव बर बर